शिवसेनेचे हर्षल काकडे यांच्या देखील विजय झालेला आहे. आपण बघू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक म्हणजे विजय उमेदवारांच्या जय घोषणा करण्याकरिता या ठिकाणी आलेले आहे. हर्षल काकडे यांच्या देखील विजय झालेला आहे. आपण बघू शकता, हर्षल काकडे या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. विजय झालेला आहे. काफी म्हणजे तुमचे सहकारी देखील खूप आनंदित आहे. काय सांगणार आहात सर?
मी स्वतःच, मी फक्त एकटाच नाही तर बाकी माझे सर्व सहकारी आज आनंदित आहे आणि माझ्या वार्डातली प्रत्येक जनता ही सुद्धा खूप आनंदित आहे की एका चांगला नेतृत्व पुन्हा 5 वर्षासाठी प्रभाग क्रमांक 4ला लाभलेला आहे. त्याकरिता सर्व प्रभागातले लोक खुश आहे. आता थोड्या वेळातच आम्ही आमच्या प्रभागात जाऊन सर्व नागरिकांचा आशीर्वाद घेणार आहोत व सर्व मतदार बांधवांचे आभार मानणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सुद्धा मला मतदान केलेल्या व माझ्यावर विश्वास ठेवलेल्या सर्व मतदार बांधवांचे आभार मानतो.
तर नक्कीच हर्षल भाऊ यांनी ज्या ज्या मतदारांनी त्यांनी कौल दिलेला आहे त्यांचा आभार देखील या ठिकाणी मानलेला आहे. आपण बघू शकता चित्र असा मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांची प्रचंड या ठिकाणी गर्दी आहे. हर्षल भाऊ आगे बढो असं सांगितलेलं आहे. काय भावना व्यक्त करणार आहात तुम्ही?
हर्षल भाऊ तर 100% विजय होणार होते आणि आमचे ते एकदम त्यांनी खूप कार्य केले आहे लोकांसाठी आणि ते एक ब्रँड आहे वाडीचे. हर्षल भाऊ आगे बढ़ो!
बरं, नक्कीच. मी श्याम देसकर, वाडी.